प्रश्न आहे गणेशाच्या मूर्ती किंवा चित्रांबद्दल. आपण बघतो की अनेक ठिकाणी गणपतीच्या उजव्या बाजूला वृद्धी असते आणि डाव्या बाजूला सिद्धी.
हां.
पण असं का? म्हणजे ही जागा अशी ठरलेली का आहे? आज आपण याच प्रश्नाचा थोडा माग काढूया.
बरोबर.
आपल्या स्रोताच्या आधारावर या मांडणीमागे काय सांकेतिक अर्थ असू शकेल?
कारण ही मांडणी फक्त सजावट नाहीये. भारतीय परंपरेत, खास करून देवदेवतांच्या मूर्तींमध्ये प्रत्येक लहान सहान गोष्टीला महत्त्व असतं. त्यांचं आसन, हातात काय आहे, मुद्रा.
अगदी सगळंच.
हो. आणि त्यांच्या आजूबाजूला काय आहे, या सगळ्याला एक अर्थ असतो. एक सिम्बॉलिक लँग्वेज असते ती.
बरोबर, प्रतिकात्मक भाषा.
त्यामुळे वृद्धी आणि सिद्धी यांचं हे जे विशिष्ट स्थान आहे ना, त्यामागे नक्कीच काहीतरी अर्थ दडलेला असणार.
हम्म, तर आज आपण तोच अर्थ उलगडण्याचा प्रयत्न करूया.
हो, आजच्या आपल्या विश्लेषणामध्ये आपण याच प्रतिकात्मक भाषेचा अर्थ शोधू. ही जागा काय सांगते, गणेशाचं स्वरूप, त्याचं कार्य आणि वृद्धी सिद्धी यांच्यातलं नातं यावर काही प्रकाश पडतो का ते बघूया.
ठीक आहे, तर मूळ मुद्दा गणेशाच्या उजवीकडे वृद्धी आणि डावीकडे सिद्धी यामागचा विचार काय असू शकतो?
हम्म.
चला, यावर आता सविस्तर बोलूया. हा प्रश्न खरं तर आपल्याला थेट मूर्तिशास्त्र आणि त्या प्रतीकांच्या जगात घेऊन जातो.
भारतीय विचारधारेत, विशेषतः हिंदू धर्मात, उजव्या आणि डाव्या बाजूला वेगवेगळं महत्त्व आहे. विशिष्ट गुणधर्म, कार्य यांची त्या दिशा जोडल्या जातात.
अच्छा, म्हणजे उजवी बाजू वेगळी, डावी बाजू वेगळी.
हो, सर्वसाधारणपणे असं मानलं जातं की उजवी बाजू म्हणजे क्रियाशीलता, देणं, बाहेरच्या जगाशी संबंधित कर्म, पुरुष तत्व किंवा शुभ कार्य.
Okay, active side.
हो, आणि या उलट डावी बाजू म्हणजे ग्रहण करणं, स्वीकारणं, आतली शक्ती, स्त्री तत्व किंवा ज्ञान.
म्हणजे रिसेप्टिव्ह साईड.
अगदी. तर या बॅकग्राऊंडवर विचार केला की वृद्धी उजवीकडे आणि सिद्धी डावीकडे का, याला एक वेगळा अँगल मिळतो.
हे हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे या संकेतांच्या चष्म्यातून पाहिलं तर वेगळं दिसतं. पण आधी आपण या नावांचा अर्थ स्पष्ट करूया का? वृद्धी म्हणजे नेमकं काय?
हो, ते महत्वाचं आहे.
वृद्धी या शब्दातच त्याचा अर्थ आहे तसा वाढ, विकास, समृद्धी, विपुलता.
हो, प्रॉस्पेरिटी, ग्रोथ.
आणि ही वाढ फक्त भौतिक नाहीये, बरोबर? म्हणजे ज्ञान, क्षमता, अनुभव यातली वाढ पण असू शकते.
नक्कीच, ओव्हरऑल पॉझिटिव्ह वाढ आणि विस्तार.
हम्म आणि सिद्धी?
सिद्धी म्हणजे यश, कार्य पूर्णत्वाला नेण्याची क्षमता किंवा काहीतरी विशेष कौशल्य मिळवणं.
म्हणजे अचिव्हमेंट.
हो, काही परंपरांमध्ये अष्टसिद्धींसारख्या विशेष अलौकिक क्षमतांचा पण उल्लेख येतो. पण थोडक्यात काय, तर ध्येय साध्य करण्याची शक्ती किंवा त्याचा रिझल्ट म्हणजे सिद्धी.
म्हणजे दोन्ही खूपच पॉझिटिव्ह संकल्पना आहेत.
अत्यंत महत्वाच्या मानवी जीवनासाठी.
मग गणेशाच्या संदर्भात यांचं काय महत्त्व आहे? गणेश तर विघ्नहर्ता आहे.
बरोबर, अडथळे दूर करणारा, बुद्धी देणारा.
कुठल्याही कामाच्या सुरुवातीला आपण त्याचं स्मरण करतो, पूजा करतो.
अगदी. आणि इथेच वृद्धी आणि सिद्धी यांचा संबंध गणेशाशी लागतो.
कसा?
अहो, विघ्न दूर झालं की कार्याला गती येते, बरोबर?
हो.
त्यात वाढ होते, ही झाली वृद्धी, आणि ते काम यशस्वीपणे पूर्ण होतं, ती झाली सिद्धी.
अच्छा, म्हणजे लॉजिकल कनेक्शन आहे.
हो ना. त्यामुळे गणेशाच्या सोबत या दोघींचं असणं अगदी योग्य वाटतं.
त्या जणू गणेशाच्या कार्याची फळच आहेत किंवा त्याच्या शक्तीचे दोन पैलू.
हो, तेच. उजवीकडेच वृद्धी का आणि डावीकडेच सिद्धी का?
हो, जणू काही ही जागाच त्यांच्या कामाचं स्वरूप किंवा गणेशासोबतचं त्यांचं नातं जास्त स्पष्ट करतेय, असा हा स्रोत आपल्याला विचारायला लावतोय.
म्हणजे ती जागा फक्त सोयीनुसार किंवा अपघाताने नाही ठरवलीये.
नाही नाही, असं वाटत नाही. त्यामागे काहीतरी विचार असणार.
जरी आपल्या स्रोतात स्पष्टीकरण नाहीये, तरी हा प्रश्नच आपल्याला त्या रचनेच्या गांभीर्याची जाणीव करून देतो. नक्कीच काहीतरी पारंपरिक किंवा वैचारिक कारण असणार त्यामागे.
असणारच.
मग आपण परत त्या डाव्या उजव्या बाजूच्या संकेतांकडे येऊया. जर उजवी बाजू क्रियाशीलतेची, कर्माची असेल, तर अ, वृद्धी तिथे असणं काय दर्शवत असेल?
हम्म.
अ, कदाचित असं की वृद्धीसाठी, समृद्धीसाठी कर्म लागतं, प्रयत्न लागतात.
ही एक शक्यता नक्कीच आहे आणि तार्किक पण वाटते.
कशी?
कारण वाढ किंवा वृद्धी ही सहसा बाहेरच्या जगात केलेल्या प्रयत्नांचं, कर्माचं फळ असते.
बरोबर.
हो, बरोबर. फिजिकल एफर्ट किंवा वर्ल्डली ॲक्टिव्हिटीज.
हो.
ते उजव्या बाजूच्या क्रियाशीलतेशी जुळतं. आता ह्याच लॉजिकने पुढे गेलो तर सिद्धी डाव्या बाजूला का? डावी बाजू जर आतली शक्ती, ज्ञान, ग्रहणशीलता यांचं प्रतीक असेल तर?
हं, तर?
तर याचा अर्थ असा काढता येतो की सिद्धी किंवा खरं यश हे फक्त बाह्य कर्मावर अवलंबून नाहीये.
अच्छा.
त्यासाठी आतली क्षमता लागते, ज्ञान लागतं, योग्य वेळ साधण्याची बुद्धी लागते किंवा कदाचित दैवी कृपा पण, जी आपण ग्रहण करतो.
म्हणजे ती इंटरनल क्वालिटी झाली.
हो, डावी बाजू ही आतल्या किंवा ग्रहणशील पैलूंचं प्रतीक असू शकते. पण पुन्हा एकदा सांगते, हा फक्त एक तर्क आहे.
हो, समजलं.
जो त्या डाव्या उजव्या बाजूच्या संकेतांवर आधारित आहे.
म्हणजे हा स्रोत आपल्याला एका पद्धतीकडे घेऊन जातोय.
अगदी.
तो सांगतोय की प्रतीकांकडे कसं बघायचं, त्यांची जी जागा आहे, काय म्हणतात त्याला, अवकाशीय रचना.
Spatial arrangement.
हो, त्या रचनेतून अर्थ कसा काढायचा. ही मांडणी म्हणजे एक प्रकारची व्हिज्युअल लँग्वेज आहे, जी आपल्याला वाचायला शिकायची आहे.
अगदी नेमका शब्द वापरलात. हे खूप महत्वाचं आकलन आहे. देवदेवतांच्या या प्रतिमा फक्त बघायच्या नसतात, ते आपल्याशी बोलत असतात.
संवाद साधत असतात.
हो, त्यांची प्रत्येक मुद्रा, हातातली वस्तू, त्यांची दिशा, त्यांची जागा, हे सगळं मिळून एक अर्थ तयार होतो. वृद्धी आणि सिद्धी यांच्या या जागेमुळे गणेशाच्या स्वरूपावर पण जास्त प्रकाश पडतो.
कसा?
तो फक्त विघ्नहर्ता नाहीये, तर तो वृद्धी आणि सिद्धी देणारा पण आहे आणि त्या कशा मिळतायत याचं पण सूचन त्या मांडणीत असू शकतं.
खरंय. या चर्चेतून एकदम स्पष्ट होतंय की आपल्या स्रोताने विचारलेला प्रश्न जरी छोटा वाटला, तरी तो एका मोठ्या विषयाचं दार उघडतो.
हं.
तो विषय म्हणजे आपल्या धार्मिक आणि सांस्कृतिक प्रतीकांकडे जास्त सजगपणे, जास्त जिज्ञासेने बघण्याचा दृष्टिकोन.
बरोबर. आपण अनेक गोष्टी गृहीत धरतो, टेकन फॉर ग्रँटेड.
हो.
पण त्यामागे खूप खोल अर्थ असू शकतो.
अगदी.
आणि हा प्रश्न फक्त गणेशाच्या प्रतिमेपुरता नाहीये, तो एकूणच मूर्तिशास्त्र आणि प्रतिकात्मकतेचा अभ्यास किती महत्वाचा आहे हे सांगतो.
म्हणजे इतर देवतांच्या बाबतीतही हे लागू होईल.
नक्कीच. देवतांची वाहनं का तीच आहेत, त्यांच्या हातात तीच शस्त्र किंवा वस्तू का आहेत, त्यांचे रंग काय सांगतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधताना आपल्याला त्या देवतेचं तत्वज्ञान
आणि संस्कृतीतलं तिचं स्थान.
बरोबर, ते जास्त चांगलं समजतं.
तर आज आपण काय केलं? आपल्या स्रोतामध्ये जो प्रश्न होता, श्री गणेशाच्या उजव्या बाजूला वृद्धी आणि डाव्या बाजूला सिद्धी का असतात, याचा सविस्तर आढावा घेतला.
हम्म
तो आपल्याला मूर्तिशास्त्रातल्या मांडणीचं महत्त्व दाखवतो, तपशिलांमागचा संभाव्य अर्थ कसा शोधायचा हे सुचवतो आणि खास करून डाव्या व उजव्या बाजूंच्या पारंपरिक संकेतांच्या आधारे विचार करायला लावतो.
बरोबर. या चर्चेतला महत्वाचा निष्कर्ष किंवा टेकअवे हा आहे की धार्मिक आणि सांस्कृतिक प्रतिमांमधली कुठलीही गोष्ट, अगदी देवतांची जागासुद्धा उगाच नसते, निरर्थक नसते.
हम्म, त्यात काहीतरी अर्थ असतो.
हो, ती बहुधा काहीतरी खोलवर रुजलेल्या कल्पना, तत्वज्ञान किंवा त्यांच्या कार्यात्मक संबंधांचं प्रतीक असते. गणेशाच्या बाबतीत वृद्धी म्हणजे वाढ, समृद्धी आणि सिद्धी म्हणजे यश, क्षमता यांचं स्थान त्यांच्या स्वरूपावर किंवा त्या कशा मिळतात यावर प्रकाश टाकत असावं. ही मांडणी स्वतःच एक मेसेज आहे.
बरोबर, एक प्रकारचा संदेश. आणि यातून एक मोठा विचार पण मनात येतो, जो फक्त या एका उदाहरणापुरता नाहीये.
कोणता?
म्हणजे याच्या पलीकडे जाऊन विचार करायला हवा.
हं, सांगा ना.
नाही नाही म्हणजे तुम्ही सांगा, तुमच्या मनात काय येत आहे?
माझ्या मनात तोच विचार येतोय की वृद्धी आणि सिद्धी यांच्या या उदाहरणापलीकडे बघितलं तर आपल्या आजूबाजूला अशा कितीतरी गोष्टी असतील जिथे वस्तूंची किंवा व्यक्तींची जागा, त्यांची ती स्पेशल अरेंजमेंट काहीतरी अर्थ सांगत असेल.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ शिवपार्वतीचं अर्धनारी नटेश्वर रूप, त्यात डावी आणि उजवी बाजू काय दर्शवते?
हम्म हो, बरोबर.
किंवा आपल्या घरांमध्ये देव्हाऱ्याची दिशा किंवा जागा ठरलेली असते, त्यामागे काही विचार असतो का?
असतो तर, वास्तुशास्त्र वगैरे गोष्टी आहेतच.
हो, किंवा अगदी साध्या बैठकीच्या व्यवस्थेत पण नकळतपणे कोण कुठे बसतं याला पण काही सामाजिक अर्थ असतो का?
असू शकतो, नक्कीच असतो.
म्हणजे हे अवकाशीय संबंध, स्पेशल रिलेशनशिप्स हे इतर ठिकाणी अर्थ कसे निर्माण करतात यावर विचार करायला खूप वाव आहे.
खरंय. म्हणजे आजच्या चर्चेनंतर तरी निदान गणपतीसमोर आल्यावर डावीकडे सिद्धी आणि उजवीकडे वृद्धी का हा विचार नक्की येईल.
हो, आणि कदाचित इतर प्रतीकांकडे किंवा रचनांकडे पण आपण अधिक अर्थपूर्ण नजरेने बघू.
नक्कीच. चला तर मग आज इथेच थांबूया.
हो.